ज्या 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 वेळेस निळे पैलवान तुम्हाला आव्हान करतील त्या त्या वेळेस या व्यक्तीसाठी घरादाराचा विचार सोडून तुम्ही या व्यक्तीबरोबर चाला. तुमच्यामुळं ह्या उमेदवाराला 100 हत्तीचं बळ मिळाले, लक्षात ठेवा.
माझा मानाचा नमस्कार. सर्व गावकऱ्यांचे आभार मानाव तेवढे थोडेच आहे. मला कळणार आहे नेमकी ही विजय सभा आहे का पराजय सभा आहे. ज्या टायमाला माझं पोलिंग झालं, माझ्या लक्षात आलं की बाबा एकूण आपल्याला थोडा लीड कमी गेला आहे. मला सर विचारायचे, मला आशिष बापू विचारायचे किंवा कोकरापूर ग्रामस्थ असतील, खवणे असतील, शिवरगाव असेल, सय्यद वरोड असेल, रामहिंगणे असेल, तांबोळ असेल, यांनी सांगितलं पहिलवान आपलं कसं काय. त्यांना सांगितलं बाबांनो तुम्ही निश्चिंत राहा, मी बाळूमामाचा भक्त आहे, माझा कधीही पराभव होणार नाही, माझा पराभव नाही म्हणून मी तुमच्या समोर तुमच्या साक्षीनं तुमच्या ताकदीनं म्हणून मी उभा आहे. माझ्याही डोळ्यात पाणी येतं आहे, पण मी ज्या टायमाला माझ्या लक्षात आलं की पैलवान तुम्ही 508 मतानं पराभव आहे तर ठरवलं आता आपण रडायचं नाही, आता जनतेसाठी लढायचं आहे, तुम्ही कुणीच काळजी करू नका. तुम्हाला खोटं सांगत नाही, वादळापूर्वीची शांतता असते ना, या तालुक्याला एक स्वप्न पडलं होतं, पण कुण्या माहीत नाही कुणाची मला दृष्ट लागली, माझा विजय खचून कुणी नेला ही तुम्हाला सांगायची काय गरज नाही. तुम्ही कुणीच खचू नका, रडू नका आणि विरोधकाला अपशब्द बोलू नका, त्याची किंमत त्याला मोपल्याशिवाय राहणार नाही. माझा साधा साहेब, माझं ग्रामस्थ सर तुम्हाला माहीत नाही माझ्या ग्रामस्थाची काय लीला आहे. तुमच्या सर्वांच्या साक्षीने सांगतो, आपला पराजय नाही, तुम्ही कुणीच काय काळजी करू नका. तुम्ही जर एवढं मला बळ दिलं, ह्या जिल्हा परिषद सदस्य काय लोकांनी सांगितलं होतं पैलवान तुम्ही मिनी आमदार आहात, तुमचे मी तुम्हाला होऊ शकलो नाही हे जे मी तुम्हाला खंत जाणवतो, पण कुठेही कामात कमी पडू देत नाही. निळे पैलवानला कधी हाक मारा. मित्रांनो, या महाराष्ट्रात एकमेव असा माणूस असेल निळे पैलवान, सदा ग्रामपंचायतचा सदस्य सुद्धा नाही. तुम्ही कधी सांगा निळे पैलवान ग्रामपंचायतमध्ये जाऊन बसून कुणाला काम मागितलंय का? निळे पैलवान कधी असं कुणाच्या माता भगिनीला बघितलंय का?
निळे पैलवान, निळे पैलवान, तुमच्यासाठी मी एक देव रूपान आलो आहे. मला घरच्यांनी सांगितलं मग आईनं वल्लानं, अरे पैलवान तू आता तर बास कर. आईला सांगितलं, आय आपल्या गावातून मला 1750 मताचा मला लीड दिला आहे, मला माझ्या ग्रामस्थांचं कमीत कमी आभार तर मानू दे. 1900 मताचा मला लीड दिला आहे. मित्रांनो, मी अजिबात थकलेलो नाही, हारलेलो नाही. मला सध्या तुमची चेहरा बघून मला ऊर्जा निर्माण झाली आहे. तुम्ही कुणीही काळजी करू नका, मी 100% तुमच्यासाठी अण्णा लढाई तयार आहे या गावकऱ्यासाठी, काहीच काळजी करू नका. कोण म्हणेल आता पहिल्यांदा काय पद आहे, पद बीत काय लागत नाही. मित्रांनो, मला माहीत आहे त्यातून काय मला पद होतं काय, काय सुद्धा नाही. कुठलीही अडचण असू द्या, निळे पैलवानला एक फोन करा. तुम्ही मला एवढ्या मतान दिल्या, मी गावकऱ्याचा शतब्द आभार मानतो. व तुम्ही एवढं माझ्यासाठी पळालात, लहान बाळं सटून म्हातारी माणसं एक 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 घर ना घर त्यांनी पिंजलं, पण ना इलाज असतंय मित्रांनो. त्यामुळे तुम्ही घाबरून कोणी जाऊ नका, काय अडचणी येत नाही. निळे पैलवान सदस्य नसला तर काय तुम्ही टेन्शन घेऊ नका. पण मी समजतो, मी ह्या सोलापूर जिल्ह्यात माझ्या एवढा क्रेजवान माणूस तुम्ही कुठेही दाखवा. लगा मी साधं त्या फुलाखाली थांबलो, 200 लोक जमायला लागली सध्या. आता तुम्ही माझ्या संग जाऊन बघा, मी गाडीत उतरू द्या, 200 लोकांमध्ये लागा कोण आहे, आमदार आहे का काय, मी असं काय नसू द्या, तुम्ही माझ्यावर प्रेम केलं सर. सर्व का मी नावं घेत नाही म्हणजे मामा, म्हणजे असा विषय कुणा नाव राहिल्यानंतर परत अजून अडचण येईल. सर्व कोकरापूर गटातील, सर्व गणातील, सर्व सय्यद वरवडे गणातील जेवढं माझ्यावर ज्यांनी प्रेम केलं, इथं उपस्थित नसतील, जे काय घरून ऐकत असतील, मी त्यांच्या ऋणाबंधनातून कधी मुक्त होणार नाही. मी कायम तुमच्या ऋणबंधनात राहील. मी तुमच्या लग्नाला नाही आलो तर हळदीला नाही आलो तर लग्नाला येईल, लग्नाला नाही आलो तर साखरपुड्याला येईल. तुम्ही काहीच काळजी करू नका.